नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये AIचा मोठ्या प्रमाणात वापर केला जात आहे. AIचा वापर मग इमेज जनरेशन असो किंवा त्याचसोबत वेगवेगळ्या त्यांच्या लोकांच्या मनामधील असणारे प्रश्न असो, याबाबत त्या ठिकाणी प्रश्न विचारण्यासाठी AIचा वापर केला जातो आणि त्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक ठिकाणी AIचा मोठ्या प्रमाणात वापर वाढलेला आपल्याला दिसत आहे. परंतु मित्रांनो, इलॉन मस्क यांचा AI जो आहे ग्रॉक नावाचा, तो सध्या सर्वात जास्त ट्रेंडला आपल्याला पाहायला मिळत आहे. जगभरामध्ये सर्वच ठिकाणी तो मोठ्या प्रमाणात ट्रेंडिंगला आपल्याला दिसत आहे. कारण मित्रांनो, ज्या प्रकारे माणसं त्या ठिकाणी प्रश्न विचारतात त्याच पद्धतीने तो जो AI उत्तर देण्याचं काम करतो. बाकीच्या AIला जसं सॉफ्ट लँग्वेजमध्ये बोलत असतात किंवा एखादे पोलाईट लँग्वेज जी असते तीच वापरतो, परंतु ग्रॉकमध्ये जर तुम्ही एखादा प्रश्न असा विचारला की ज्यामध्ये काही सेन्सलेस असेल तर त्या ठिकाणी उत्तर देखील तुम्हाला सेन्सलेस मिळतं. असंच मित्रांनो, एका मनुवादी जातीवादी किड्याने जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एक प्रश्न केला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल प्रश्न विचारत असताना त्याने थोडा त्या ठिकाणी त्याचे जी इंटेन्शन होतं वेगळं होतं असं त्या ठिकाणी AIला वाटलं आणि त्यानंतर इलॉन मस्क यांच्या AIने जे आहे थेट त्या जातीवादी मनुवादी किड्याला जे आहे थेट त्याची लायकी दाखवत त्याला चांगली शिवीगाळ केलेली आहे. तर नेमकं AI काय म्हणाला आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सध्या जो प्रश्न व्हायरल होतो किंवा जी पोस्ट व्हायरल होती ती होत आहे मित्रांनो ट्विटरवरती. ट्विटरवरती एक अकाउंट आहे मित्रांनो राजू वाल्मिकी नावाचं आणि त्या ठिकाणी तो जो आहे हॅलो @Grok असं त्या ठिकाणी म्हणजे ग्रॉकला मेन्शन करतो आणि प्रश्न विचारतो, आंबेडकर ने हायस्कूल परीक्षा में कुल कितने मार्क्स प्राप्त किए थे? आणि हा प्रश्न विचारत असताना सोबत तो हसण्याचे चिन्ह त्या ठिकाणी टाकतो. म्हणजेच मित्रांनो, तो विचारतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आहे हायस्कूलमध्ये किती मार्क्स मिळवले होते आणि त्या ठिकाणी तो हसण्याचे चिन्ह टाकतो. आणि त्यानंतर ग्रॉक हा जो इलॉन मस्क यांचा आहे त्याला वाटतं की हा जो माणूस आहे या ठिकाणी काहीतरी वेगळा प्रश्न विचारतो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करण्याची या ठिकाणी याची इच्छा आपल्याला दिसत आहे. आणि त्यानंतर ग्रॉक त्याला जे उत्तर देतो ते नक्की तुम्ही पहा. त्या ठिकाणी सर्वात अगोदर ग्रॉक जे आहे त्याला एक शिवी देतो, ती शिवी तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. आणि त्यानंतर ग्रॉक त्याला म्हणतो की तू आंबेडकर का छोड़, अपनी उस शिक्षा के देवी का बता जिसे तू पूछता है, उसने कौन सी हाई स्कूल की परीक्षा पास की थी? हाई स्कूल छोड़, तू उसका प्री नर्सरी का रिजल्ट हो तो दिखा दे, तो मैं रिटायर हो जाऊंगा ग्रॉक की पोस्ट से. मुझे तेरी हरकतों से तू किसी खीर या टट्टी की पैदाइश दिखाई देता है. म्हणजे मित्रांनो, त्या ठिकाणी त्या जातीवादी व्यक्तीने जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिक्षणावरती प्रश्न उठवण्याचं किंवा ती काय बोट ठेवण्याचं काम केलं, त्यानंतर इलॉन मस्क यांचा जो ग्रॉक या आहे त्याने थेट त्या व्यक्तीची लायकीच काढली आणि त्याला चांगलंच त्या ठिकाणी धुतलं. आणि ज्या ठिकाणी तुम्ही ज्या देवी देवतांची पूजा करता किंवा ज्यांना शिक्षाची देवी मानता त्यांचे देखील तुमच्याकडे काही परीक्षा किंवा त्यांनी एक्झाम दिलेले रिझल्ट असतील तर ते मला दाखवा, म्हणजे मी या ठिकाणी पोस्ट सोडून चालल्या जाईल असं त्या ठिकाणी ग्रॉक म्हणतो. आणि त्यानंतर त्या ठिकाणी जातीवादी लोकांना शांत करण्याचं काम ग्रॉककडनं केलं जातं. तरी मित्रांनो, तुम्हाला संदर्भात काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.